मित्रांनो, कधी विचार केलाय का की एक छोटंसं ड्रोन सुद्धा एका महासत्तेला हादरवू शकतं? कल्पना करा, रशियाच्या सखोल हद्दीत वेगवेगळ्या कोपऱ्यात एकाच वेळी बॉम्बसारखे आवाज होतात. आकाशातून नाही तर जमिनीवरून निघालेले ड्रोन शत्रूच्या एअरबेसवर थेट धडक देतात. हा कोणताही सिनेमा नाही, तर ही आहे सत्य घटना जी घडली आहे 1 जून रोजी. 1 जून रोजी युक्रेनने रशियावर केलेल्या ड्रोन हल्ल्यानं सगळं काही बदलून टाकलंय. युद्ध शांत होण्याऐवजीच ते भडकण्याची चिंता आता साऱ्या जगाला सतवतीये. चला तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया नक्की काय घडलं, कसं घडलं आणि यापुढे काय होऊ शकतं. नमस्कार, मी प्रतीक्षा ताजने, तुम्ही पाहताय Pune prime news. Ukraine Russia युद्धाला 2 वर्षापेक्षा जास्त काळ लोटलाय, पण आता पुन्हा 1 जून रोजी युक्रेनने रशियावर जो ड्रोन हल्ला केला त्याची नोंद इतिहासात होतीये. कारण युक्रेनने रशियाच्या तब्बल 5 वेगवेगळ्या प्रांतांमध्ये एकाच वेळी ड्रोन हल्ले केलेत. यामध्ये मुरमान्स्क हा प्रांत नॉर्वेला लागून तर इरकुत्स्क हा प्रांत पार सर्बेरियात आहेत. त्यात ही ठिकाणं एकमेकांपासून हजारो किलोमीटर दूर आहेत. या हल्ल्यात तब्बल 41 रशियन लढाऊ विमाने, ज्यात अण्वस्त्र वाहून नेणाऱ्या बॉम्बचाही समावेश होता, ती उडवली गेली आहे. एवढंच नाही तर काही मिसाईल लॉन्चर्सही या हल्ल्यात उद्ध्वस्त करण्यात आले. सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे रशियाचं हवाई संरक्षण पूर्णपणे निष्क्रिय ठरले. जे हल्ले रोखू शकत होते ते हल्ल्यांना थांबवूही शकले नाही. या सगळ्या मोहिमेला युक्रेनने ऑपरेशन स्पायडर वेब असं नाव दिलं होतं. ऑपरेशन स्पायडर वेब नाव आणि ही योजना एका दिवसात आखलेली नाही, तर या योजनेची तयारी सुमारे 1.5 वर्षापासून सुरू होती असे युक्रेनचे अध्यक्ष व्हॉलोदिमीर झेलेन्स्की यांनी सांगितले. युक्रेनमधून ट्रकच्या माध्यमातून लाकडाच्या बॉक्समध्ये ड्रोन रशियात नेले गेले. तिथे ट्रकच्या झाकणांनी दूरनियंत्रणाद्वारे ड्रोन उडवले आणि या मोहिमेत 125 ड्रोनचा वापर झाला. यामुळे रशियाच्या 41 बॉम्बर विमानांचं नुकसान झालं आणि क्षेपणास्त्र गाड्या देखील उडवल्या गेल्यात. या हल्ल्याची पार्श्वभूमी अशी होती की युक्रेनने रशियावर हल्ला का केला हे जर समजून घ्यायचं असेल तर मागं जावं लागेल. गेल्या काही आठवड्यातच रशियाने युक्रेनवर जोरदार हवाई हल्ले सुरू ठेवले होते. 250 ते 500 ड्रोन रशियाकडूनही वापरले गेले आणि त्यात युक्रेनमधील काही प्रमुख शहरं ही लक्ष्य करण्यात आली. युक्रेनला त्यांचा बचाव करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे असं झेलेन्स्की म्हणाले आणि अजून हल्ले होऊ शकतात असा इशारा देखील त्यांनी दिला. त्यातच आता युद्ध विरामाची चर्चा सुरू असतानाच रशियाने हल्ल्याची तीव्रता वाढवली आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणजेच युक्रेनने केलेला हा ड्रोन हल्ला.
यावर काही तज्ज्ञ म्हणतात की आता रशिया वैतागून अण्वस्त्राचा वापर करेल का? पण पुतीन यांनी थोड्या दिवसांपूर्वीच सांगितलं होतं, अणुहल्ल्याची गरज ही पडणार नाही, युद्ध संपवण्याची आमच्याकडे ताकद आहे. पण त्यावेळी त्यांना या हल्ल्याची कल्पना देखील नव्हती. दोन्ही देशांदरम्यान युद्धविरामाची पुढील फेरी ही 2 जून रोजी इस्तंबूल येथे पार पडली. या फेरीमध्येही युद्धविरामाच्या दिशेने प्रगती झालीच नाही, परंतु युक्रेनने चर्चेस आणि युद्धविरामास केव्हाही तयार असल्याचे जाहीर केले, तर रशियानेही चर्चेतून माघार घेत असल्याचे सांगितले. एकंदरीतच या हल्ल्याचं चित्र काय सांगतं, तर हे हल्ले काही साधे नव्हते. हे जगाला सांगतायत की युक्रेन आता रशियाच्या हद्दीत घुसून अत्यंत नेमकं आणि घातक प्रतिउत्तर देऊ शकतो. या हल्ल्यात पुढे काय होईल असा आता प्रश्न आहे. हा ड्रोन हल्ला युद्धाचं पारडं हे उलटवणार का? युद्धविराम होईल की आणखी भडकणार? अण्वस्त्राचा धोका वाढेल का? या सर्व घडामोडी पुढच्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहेत. पण हे नक्की, हा हल्ला युद्धाच्या इतिहासात एक नवं वळण देणारा नक्कीच ठरणार आहे.